जागृतेश्वर जे मैदान आहे इथे आमचे ग्रामस्थ क्रिकेट वगैरे खेळतात, तर त्यांना इथे शेड नाही आहे, बाथरूम, टॉयलेट, त्याच्यानंतर पाण्याचं प्याऊ. आता पंचवीस लाख मला यांनी सांगितलेले, पण मी आज यांना पन्नास लाख साठ लाख देते, कारण जितकी यांना जरूरत आहे तितकं इथे त्यांनी काम करून घ्यायचं आहे आणि लवकरात लवकर हे काम चालू करून ते पूर्ण पूर्ण करायचं, कारण जागा भरपूर आहे. हे मोठं शेड करू शकतात, त्याच्या बाजूला दोन टॉयलेट बाथरूम घेऊ शकतात लेडीज आणि जेंट्स, आणि पाण्याचं प्याऊ घेऊ शकतात. म्हणजे काय होतं, सर्व सुविधा, मुलं दिवसभर उन्हातान्हात खेळतात तेव्हा पाण्याची गरज लागते, तर प्रत्येक वेळी पाण्याच्या बाटल्या असतात असं नाही आहे. आणि क्रिकेट खेळणारी जी लोकं आहेत ती स्वतःची शरीरसृष्टी, शरीर चांगलं राहावं त्यासाठी क्रिकेट खेळतात, एक्सरसाइज करतात. इथे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात, देवाचे कार्यक्रम राबवले जातात. या सगळ्यांसाठी सुविधा पाहिजे होती, त्यासाठी इथल्या ग्रामस्थांनी आमचे प्रवीण पाटील असतील, आमच्या राखीताई असतील, आमचे अविनाशजी असतील, या सगळ्यांची मागणी होती की ताई गावासाठी काहीतरी करा म्हणून. आणि म्हणून आपण आज इथं जवळजवळ साठ सत्तर आयमॅक्स आपण गेल्या वेळी बसवले सगळे, आणि आता आपण त्यांना या सगळ्या सुविधायुक्त असं हे ग्राउंड तयार करून देणार आहोत. धन्यवाद.
आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून इथं आले, त्यांनी निधीसाठी जे मोठं मन करून आज त्यांनी पंचवीस लाखाच्या अ, अतिरिक्त पन्नास लाख ते डिक्लेअर केले. त्यांचं खूप मनापासून इथले स्थानिक ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा खरंच मनापासून धन्यवाद, अभिनंदन. आणि ह्या ग्राउंडमध्ये, ह्या मैदानामध्ये बरेच वर्षापासून जी सुविधा मिळायला पाहिजे होती, नगरपालिका जेव्हापासून स्थापन झाली तेव्हापासून इथं कोणाचंही म्हणजे असं जे लक्ष द्यायला पाहिजे होते ते कोणी दिलेलं नाही.